सिडकोतील चेतना नगरमधील कृष्ण मंदिर कार्यालयात ब्लॉक काँग्रेस बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सिडको ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष अमोल जाधव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली.
आणि त्या ठिकाणी प्रामुख्याने जे सगळे सिडकोचे पदाधिकारी आहेत सगळ्यांना बोलून ज्या ज्या सूचना आहे, ज्या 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 ठिकाणी त्यांना गायडन्स द्यायचं आहे तुम्ही ते सांगा, त्या माध्यमातून आपण त्याचं नियोजन करू.
दोन हजार सतराला महापालिकेची निवडणूक होत आहे. तसेच संघटनात्मक मोर्चे बांधणी करण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आल्याचं काँग्रेस अध्यक्ष शरद आहेर यांनी सांगितलं.
शेतकरी बांधव असतील, सामान्य नागरिक असतील, या सगळ्यांच्या विरोधामध्ये जे काही काम चाललेलं आहे या कामाच्या विरोधात काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकजूट होऊन या ठिकाणी या विरोधामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे. यासाठी आपल्या आपली संघटनात्मक बांधणी सुद्धा ही महत्त्वाची आहे. हाही उद्देश या मीटिंगमध्ये आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीने या ठिकाणी येणाऱ्या आगामी ज्या निवडणुका आहे या निवडणुकांमध्ये एक वर्षभराने दोन हजार सतरामध्ये महानगरपालिकेची निवडणूक होती, त्या निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा आपण तयारी करणं आवश्यक आहे.
देशाला एकसंघ ठेवायचं असेल तर काँग्रेस पक्ष निश्चितच चांगला असल्याचे सूतोवाच विधान परिषदेचे आमदार सुनील तांबे यांनी केले.
एक वर्ष झालं इथे महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल झाला आणि त्याच्या आधी साधारणपणे दीड वर्ष झाले की केंद्रामध्ये सत्ता बदल झाला. तर म्हणजे आपण जर पाहिलं की काँग्रेस पक्षाचं थोडंसं पाठीमागे येऊन जाऊन पाहिलं, महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, एक अत्यंत सर्व राज्यांमध्ये असलेला सर्वात शक्तिमान पक्ष काँग्रेस पक्ष होता. महाराष्ट्रामध्ये मला आठवतं की एकदा तर निवडणूक झाली, फक्त मधु दंडवते निवडून आले होते, बाकी सर्व काँग्रेस पक्षाचे खासदार निवडून यायचे.
पदवीधर मतदारसंघासाठी मतदारांनी नावनोंदणी करावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं. बैठकीप्रसंगी माजी मंत्री शोभा बच्छाव, वसंत ठाकूर, बबलू खैरे यांच्यासह सिडको प्रभागातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.